आता बऱ्यापैकी आपल्या कवठे धांदरफळ जे आहे तिथं दोन गायींचा वीज पडून मृत्यू झाला. त्यानंतर नांदूर दुमालामध्ये काही द्राक्षाचे प्लॉट, एक दोन शेतकऱ्यांचे द्राक्षाचे होते, डाळिंबाचे होते, कांद्याचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं दिसतंय. प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं नुकसान झालंय या अवकाळीमुळं, काही ठिकाणी गारपीट बी झाली. आपण या अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. आत्ता माझ्याबरोबर महसूलचे अधिकारी आहेत, कृषी अधिकारी आहेत, पंचायत समितीचे अधिकारी आहेत, त्यांना सूचना दिल्यात का जे नुकसान झालंय तोंड पाहून अजिबात कोणाचे पंचनामे करायचे नाही. जे नुकसान झालंय त्या सर्वांचे पंचनामे करून घ्या. आपल्याला जेवढं शक्य आहे शासकीय स्तरावरून त्यांना मदत करणं, त्यासाठी आपण सूचना दिलेल्या आहेत.
प्रशासनाकडून काही मदत? आता शेतकऱ्यांचा हा पूर्ण मातीमोल कांदा झालेला आहे, फळपिकांचं नुकसान झालंय, काय पण शासनाकडून मदत मिळेल?
आता सर्व आपली प्राथमिकता तर पहिली पंचनामा करण्यासाठी आहे. पंचनामे करून घेतो आपण. पंचनाम्यासाठी सुद्धा एक दोन दिवस जातील. पण आपली यापूर्वीची जे काही तक्रारी मला तिथं आल्यानंतर झाल्या होत्या का यापूर्वी अशा झाल्यानंतर बी पंचनामे होऊन पंचनामे न होता आम्हाला मदत मिळाली नव्हती. तर ज्याची खरोखर नुकसान झालेलं आहे तो कुठलाही माणूस शेतकरी याच्यापासून वंचित राहणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. आणि जे काही शासकीय स्तरावरती जी काही मदत मिळवून देता येईल त्यासाठी आपण पालकमंत्री महोदयांशी सुद्धा मी विखे पाटलांशी या संदर्भात बोललेलो असून पंचनामे झाल्यानंतर आपण तो निर्णय घेतो. तसेच अधिकाऱ्यांना याही सूचना दिल्यात का ज्यावेळेस पंचनाम्याची यादी बनल जे काही आहेत तर ती सुद्धा जाहीर करा, त्यामध्ये कोणी राहणार नाही याबाबत बी कोणी सूचना केल्या.